लॉरेन्स बिश्नोई फोटो प्रकरणी गुन्ह्याची नोंद झालेली आहे. अज्ञात जणांविरोधात अंबड पोलिसांमध्ये ही गुन्ह्याची नोंद झाली आहे. गोपीचंद पडळकरांच्या सभेत हे फोटो झळकावले होते. ही दृश्य आपण पाहतोय. गोपीचंद पडळकर यांची सभा सुरू असताना लॉरेन्स बिश्नोई याचे फोटो झळकावले होते. या प्रकरणी नाशिकच्या सिडको परिसरामध्ये ही सभा झाली होती. यावेळेस हे फोटो झळकावले होते आणि या प्रकरणी आता गुन्ह्याची नोंद झाली आहे. तर गोपीचंद पडळकर यांची सभा सुरू होती. या सभेच्या वेळेस लॉरेन्स बिश्नोई याचे फोटो या सभेच्या दरम्यान झळकावले होते आणि या प्रकरणी आता गुन्ह्याची नोंद झालेली आहे. लॉरेन्स बिश्नोई हा गुंड आहे आणि त्याला सध्या अटक सुद्धा आहे. मात्र त्याचे फोटो या सभेमध्ये झळकावले होते आणि त्यानंतर ज्यांनी हे फोटो झळकावलेले आहेत या प्रकरणी आता अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या दृश्यात तर आपल्याला लहान मुलगा दिसतोय. लहान मुलाच्या हातात हे फोटो होते. मात्र हे फोटो का झळकावले गेले, यामागे कोण आहे, या संदर्भात आता पोलिसांचा शोध सुरू झालाय. या प्रकरणी गुन्ह्याची नोंद झाली. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये गोपीचंद पडळकर यांची सभा झाली होती आणि या सभेच्या वेळेस लॉरेन्स बिश्नोई याचेही फोटो झळकावले होते आणि या प्रकरणी आता गुन्हा नोंद झालेला आहे. अज्ञातांविरोधात हा गुन्हा नोंद झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, गोपीचंद पडळकर यांच्या सभेमध्ये लॉरेन्स बिश्नोई याचे फोटो झळकावले होते. आपल्याला दृश्यात तर लहान मुलगा हातामध्ये फोटो घेताना दिसतोय, मात्र यामागे नेमका कोण आहे याचा आता शोध सुरू झालाय.
अगदी 2 दिवसाआधी नाशिकच्या सिडको भागामध्ये सिंधू विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याच कार्यक्रमामध्ये वक्ता म्हणून गोपीचंद पडळकर जे भाजपचे आमदार आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. हे सगळं कार्यक्रम चालू असताना एका युवकाने लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकवले होते. या सगळ्यानंतर काही काळ जे आहे ते गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती. या सगळ्या संदर्भात काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यावरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते आणि त्या आदेशानंतर आज नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात इसमाविरोधात हे गुन्हा दाखल झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिक चौकशी नाशिक पोलीस हे करताना बघायला मिळत आहे.
तर नाशिक इथली ही दृश्य आहेत. 2 दिवसापूर्वी सिडको परिसरामध्ये एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमात गोपीचंद पडळकर हे वक्ते होते आणि यावेळेस त्यांच्या सभेच्या वेळेस लॉरेन्स बिश्नोई याचे फोटो झळकावले गेले होते आणि या प्रकरणी आता गुन्हा नोंद झालाय.